हा भैया, काल वकील मंडळाचा निकाल लागलेला आहे, अध्यक्षपदासाठी आपण निवडून आलेले आहेत, काय सांगाल?
काल दिनांक 9/4/2025 रोजी लातूर जिल्हा वकील मंडळाची निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये 5 पॅनलनी सहभाग घेतला होता, नोंदवला होता. त्यामध्ये मी माझ्या वतीनं विधिज्ञ विकास पॅनल नावाचं पॅनल उभा केलं होतं, ज्यामध्ये 8 उमेदवार होते. त्या 8 उमेदवारामध्ये पैकी 5 उमेदवार माझे निवडून आलेले आहेत, ज्यामध्ये मी स्वतः ॲडव्होकेट YD Jagtap अध्यक्षपदासाठी म्हणून निवडून आलो आहे. माझ्याबरोबर उपाध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट संजय जगदाळे, सचिव म्हणून ॲडव्होकेट गणेश गोजमगुंडे, तसेच ग्रंथालय सचिव म्हणून ॲडव्होकेट प्रणव रायचूरकर आणि महिला सहसचिव म्हणून ॲडव्होकेट अभिलाषा गवारे असे माझे पदाधिकारी निवडून आलेले आहेत. आणि विरोधी पॅनलमधून 3 उमेदवार निवडून आलेले आहेत, ज्यामध्ये की महिला उपाध्यक्ष ॲडव्होकेट मनीषा दिवे पाटील, त्यानंतर सहसचिव म्हणून ॲडव्होकेट निलेश मुचाटे आणि कोषाध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट गणेश कांबळे यांची निवड झालेली आहे. तर लातूर जिल्हा वकील मंडळाच्या विकासासाठी कुठलेही आता पॅनल वगैरे हा विचार न करता हे सगळे निवडून आलेले उमेदवार एकत्र येऊन काम करण्याचं आता ठरवलेलं आहे आणि पुढील कामकाजास आम्ही आता सुरुवात करणार आहोत. सध्या वकील मंडळामध्ये अनेक प्रश्न आहेत, अनेक समस्या आहेत, जसे की विधिज्ञ मंडळामध्ये तसेच न्यायालयाच्या परिसरात पार्किंगची व्यवस्था, त्याचबरोबर विस्तारित इमारतीचा कोर्टाला मिळवण्यासाठीचा जो प्रयत्न आहे, पूर्वीच्या अध्यक्षांनी पदाधिकाऱ्यांनी जी लढाई आतापर्यंत चालू ठेवली होती त्याला पुढे नेणे, त्याचबरोबर ज्युनियर विधिज्ञांच्या आसन व्यवस्थेचा प्रश्न, त्याचबरोबर महिला ज्युनियर विधिज्ञांच्या आसन व्यवस्थेचा प्रश्न, अशा अनेक समस्या ज्यावर आम्ही काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्यासाठी आमच्यावर जे वकील मंडळानं विश्वास टाकून आम्हाला निवडून दिलंय, माझ्या पॅनलला भरघोस मतांनी जास्तीत जास्त उमेदवार निवडून दिलेत, त्याचं फळ म्हणून आम्ही सगळं हे कामकाज पूर्ण करण्याचा प्रयत्न येत्या वर्षात आमचा राहील.
पुन्हा एकदा सर्वांचे आभार.
या निमित्तानं मी मला निवडून देणाऱ्या, माझ्या पॅनलला सहकार्य करणाऱ्या सर्व दृश्य अदृश्य शक्तींचा किंवा माझ्या मित्रपरिवाराचा कायमचा ऋणी असेल, ज्यांनी की मला या निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये सहकार्य केलेलं आहे आणि मला निवडून येण्यासाठी मदत केलेली आहे.